चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
I am a disco doctor, I am a disco doctor. काटना मेरा काम है, लेना मुझे उसका दाम है. तो तोड़ो फिर जोड़ो फिर मेरे साथ आके बोलो, I am a disco doctor, I am a disco doctor. नमस्कार मंडळी, मी एक डॉक्टर आहे. नाही, चेहऱ्याने वाटत जरी नसलो तरी मी डॉक्टर आहे. काय आहे, माझ्या घरच्यांनी मला एवढं मोठं क्लिनिक टाकून दिलंय, पण काय करू, माझ्याकडे कोणी पेशंटच येत नाही. हा, पण माझ्याकडे पेशंट्स खूप भरपूर आहे. आता बघूया कोण नवीन पेशंट येतो.
डॉक्टर आणेकर, आणेकर, आणेकर.
आणेकर नाही हो, घाणेकर.
मला तर आणेकर सांगितलं
ते पूर्वी, आता घाणेकर.
का?
हो, निदान नाव बघून तरी हाऊसफुलचा बोर्ड लागेल ना बाहेर.
डॉक्टर काशीनाथ घाणेकर.
हा,
वा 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 वा. एक त्या आनंदबाई होत्या ज्यांनी धचा मा केला आणि वाट लावली, आणि एक तुम्ही आचा घा केला आणि
वाट लावली. काय जोक करताय?
नाही,
इथे कशाला आलात?
ऍक्च्युली कळत नाही कसं सांगू.
कसा सांगू?
हो
पाच फूट सात इंचाचा देह तुमचा, देव बोलायची जागा लावायचं विसरला
अहो अहो तसं नाही हो, म्हणजे सांगायचा धीर होत नाहीये.
मग? ओ, धीर होत नाहीये. Yes yes yes, I got it, I got it.
Yes, याला म्हणतात डॉक्टर.
Doctor कोण डॉक्टर?
हो, तुम्ही डॉक्टर.
अरे हा, मी डॉक्टर.
हा हा हा.
गुप्तरोग,
गुप्तरोग आणि मला गुप्तरोग मला काहीतरीच काय पडते डॉक्टर.
मग कॅन्सर, कॅन्सर.
कॅन्सल करा, तो कॅन्सल करा. डॉक्टर ओळखा ना मला, ना सांगायची लाज वाटते.
ओ, लाज वाटते. Yes yes, I got it, I got it.
Yes, याला म्हणतात डॉक्टर.
कोण डॉक्टर?
अहो तुम्ही डॉक्टर.
अरे हा, मी डॉक्टर. H I V
याच्या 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 हो राहू दे, मीच सांगतो, नाही तर नाही नाही ते रोग लावाल मला.
याच्या ऐवजी दुसरं काय आहे?
मला मूल होत नाही.
शक्य नाही,
का शक्य नाही?
शक्य नाही ते.
अहो का शक्य नाही? माझ्या मित्राला दोन दोन मुलं झाली राव.
शक्य नाही होते.
परत तेच का शक्य नाहीये?
अहो, हे निसर्गाच्या विरुद्ध आहे.
काय
पुरुषाला कशी मुलं होतील?
बरोबर आहे, पुरुषाला हो, हा पुरुषाला, मला म्हणजे मला नाही हो, माझ्या बायकोला.
हा. अच्छा, तुमच्या बायकोलाच म्हणलं मी.
बायकोला. हा
अहो, मग मला सांगा, तुमचं कोणी फॅमिली डॉक्टर वगैरे काय नाव काय त्यांचं?
हो आहेत ना, दाते.
मग त्यांच्याकडे का नाही गेलात?
दाते तीन बंद असतात ना.
हा?
दाते दहा ते तीन बंद असतात, चार ते सहा उघडे असतात.
हे असे
खर तुमचं खाली घ्या, असे उघडे असतात.
अच्छा, शटर. हा हा, बर बर बर. मग मला इथं इथं यायला उशीर का झाला तुम्हाला?
काय कोल्हापूरला गेलो होतो, म्हटलं येता येता रंकाळा बघून यावं.
हा, मग इथंच यायचं ना, रंग काळा बघायला.
कशाला? काय चाललंय? ते नाही, तुमचं काय चाललंय? डॉक्टर चेष्टा कसली करताय हो?
वा, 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 वा. मग मला सांगा, त्यांनी काय तुमचा एक सरा वगैरे काय काढला?
एक्सरा नाही, एक्सरे काढले पण प्रॉब्लेम नाही कळला हो.
हो, काय हो?
म्हणजे बघ ना, प्रॉब्लेम माझ्या बायकोमध्ये, पण त्यांनी माझ्या प्रॉब्लेम समजून माझ्या प्रॉब्लेमचा काय एक्सरे काढले?
का काढले का काढले का काढले?
का काढले? का काढले? का काढले?
अ, सांगा ना, का काढले? असं का करतो डॉक्टर?
ओ डॉक्टर कोण आहे?
म्हणजे तुम्ही माझा संशय घेता? म्हणजे मी डॉक्टर वाटत नाही? हे ॲप्रॉन का घातलंय?
का?
बाहेर थंडी आहे म्हणून असं तुम्हाला वाटेल, पण तसंच आहे.
आ काय?
अहो म्हणजे मी डॉक्टर आहे म्हणून ॲप्रॉन घातलंय हो.
हो हो हो, काय प्रॉब्लेमचं बघताय ना माझं?
हा, ऍक्च्युली काय झालंय, जो तुमचा प्रॉब्लेम आहे तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम, मग तुमचा प्रॉब्लेम तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम होतो तिसरा प्रॉब्लेम, तिसरा आला की तो चौथा, चौथा आला की पाचवा, सहावा, सातवा, म्हणजे problem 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 problem, असे कितीतरी प्रॉब्लेम आले म्हणजे मला प्रॉब्लेम
हा डॉक्टर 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 काय प्रॉब्लेम काय?
हेच कळत नाहीये ना.
अहो डॉक्टर कोण आहे?
म्हणजे तुम्ही माझ्या परत संशय घेता?
नाही.
मी डॉक्टर वाटत नाही? हे काय हेडफोन आहे? ह्यात मी गाणे ऐकतो, तुम्ही आज हॅलो हॅलो बोलणार आहे?
हॅलो हॅलो, तुम्हीच म्हणलात ना हॅलो हॅलो म्हणायचं का, म्हणून मी बोललो. हॅलो हो, hello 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 doctor hello.
हा, ओरडा ओरडा, मलाच ओरडा.
अहो किती जोरात ओरडत आहे, कानाचे पडदे फाटले असते माझ्या.
आणि तुम्ही ओरडून माझ्या कानाचे पडदे फाटले त्याचं काय?
सॉरी सॉरी.
हम्म, एक सरा दाखवताय ना, बघू एक सरा बघू.
हो हो हो, हे घ्या. काय झालं?
अहो कोणाची खोपडी येते?
खोपडी बघू. सॉरी सॉरी, चुकून सासूचा एक्सरे निघाला. काय सासूला घेऊन डॉक्टरकडे गेलो होतो, म्हटलं चेक करावं सासूला डोकं काय की नाही, काही दिसलं नाही.
तुम्हाला डोका आहे?
हो.
तुमचा एक्सरे दाखवा.
दाखवतो ना, ठीक आहे.
हा एक्सरा हा बघू, इकडे बघा, स्माइल. अरे वा, सेम आहे. बघतोय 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 मी बघतोय. हा हा ओ नो,
काय झालं डॉक्टर? मी वर जाणार?
पंखा पुसायचा राहिला.
अहो पंखेचं काय घेऊन बसला, माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा हो.
बघतोय मी, बघतोय, हा बघतोय, हा. ओ शिट,
डॉक्टर आता काय झालं?
पाण्याचा पिंप मारायचा राहिला.
अहो डॉक्टर माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, आयुष्यभर तुमच्या घरी पाणी भरेल.
बघतोय बघतोय मी, बघतोय, हा बघतोय, हा. आजच्या गावात
आता काय झाडू मारायचं राहिलं वाटतं?
काय सिरियसनेस पण आहे का नाही?
हा?
मी इथे एक्सरा बघतोय, तुमचे जोक चाले. आता तोंडात एक शब्द काढला तर याद राखा, शांत बसा. हम्म. हम्म. नाही,
मी नाही बोलणार का?
काहीतरी तुम्ही आता परत कधीच बोलू शकणार नाही.
म्हणजे डॉक्टर काय झालं मला? सगळं काय झालं?
तुमच्या सोबत कुणी आले
नाही, मी एकटाच आहे. काय झालं डॉक्टर?
म्हणजे तुम्हाला सांगावं लागेल.
डॉक्टर डॉक्टर हे बघा, माझ्यापासून काही लपवू नका, सगळं सांगा. वाटलं तर ना माझ्या मनावर दगड ठेवतो.
थोडा मोठाच ठेवा.
मोठा म्हणजे मोठा प्रॉब्लेम आहे डॉक्टर, सांगा ना काय झालं मला?
काय वय, काय वय, कसं शक्य आहे?
वीस.
माझं दहा तुमचं वीस कसं शक्य आहे?
तुमचं दहा आहे?
दोन महिने कमी.
अहो बायकोचं वीस आहे हो.
तुमचं वय काय?
तीस.
एवढ्या कोवळ्या वयात, एवढ्या कोवळ्या वयात हे विधात्या, तू इतका कठोर का झालास?
कोवळ्या काय?
हे काय वय ह्यांना घेऊन जायचं? मी नव्हतो का?
हा
मस्करी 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 केली, मस्करी.
डॉक्टर प्लीज सांगा ना काय झालंय मला, प्लीज सांगा.
कसं सांगू,
अहो, तोंडाने सांगा.
कोणत्या तोंडानं सांगू?
तुम्ही रावण आहात दहा तोंडाने सांगायला.
मस्करी नाही, मरायच्या टायमाला मस्करी नाही.
महाराज डॉक्टर प्लीज सांगा ना, हे बघा माझी उत्सुकता वाढवू नका, प्लीज सांगा काय झालंय मला,
सांगतो सांगतो, ऐका.
सांगा डॉक्टर. हो.
तुमच्या हृदयाला होले,
आई गं!
हृदयाला हृदयाला
आई गं! होल! आता माझ्या फॅमिलीचं कसं होल?
हा
कसं होईल? ऐक ऐक होल हो, तो माझा कमरेखालचा एक्सरे आहे. काय करताय?
स्कॅन
मागे स्कॅन
स्कॅन करावं लागेल.
करा करा डॉक्टर, काय करा, माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
हे बघा, इथे एक्सरा मशीन आहे.
हा हा
कपडे काढून उभे राहा. मी आलोच, मी आलोच, पटकन आलो मी.
मी चालू हो, लगेच लगेच हो. अहो कुठे एक्सरे मशीन? काय साधं झेरॉक्स मशीन पण नाही तिकडे. हो डॉक्टर, मी काय काय
कोणती मारो?
ही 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 जी मधली दिसते ना मधली, हा हा ती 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 हा.
हा माटा मा
अहो काय कोणती मारू काय विचारताय? अहो खेळताय काय?
गोट्या
कपाळात जायची वेळ आली हो.
गोट्या.
टेन्शन.
हा,
अहो माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना डॉक्टर.
कोण डॉक्टर?
अहो तुम्ही डॉक्टर, अहो तुम्ही डॉक्टर, अहो तुम्ही
कोण डॉक्टर? कोण डॉक्टर? कोण डॉक्टर? मी बसचा कंडक्टर आहे.
कंडक्टर.
हा, ते माझ्या गोळ्या संपल्या होत्या ना, म्हणून हॉस्पिटलमध्ये आलो होतो.
मग इथं काय करताय? कसल्या गोळ्या?
मला येण्याच्या अधूनमधून झटके येतात ना म्हणून.
म्हणजे मी इतक्या वेळ वेळेशी बोलत होतो.
त्यामुळे नाही.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.